तर मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. इयत्ता तिसरी आणि चौथीचा आज आपला दिवस सत्ताविसावा आहे. तर आज आपण वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं सोडवणार आहोत आणि शाब्दिक उदाहरणाचा आज आपला भाग तिसरा आहे आणि उद्या एक चार दिवस आपण फक्त शाब्दिक उदाहरणं शिकणार आहोत. तर ठीक आहे, तर सगळ्यांनी काय करायचं, शाब्दिक उदाहरणासाठी थोडासा वेळ लागतो, दहाच गणित होतात आपले, जास्त होत नाहीत, पण थोडंसं लिहून घ्यायला वेळ लागतो, म्हणून निवांत मोबाईल लांब ठेवा, डब्याची वही, पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचं आहे. ठीक आहे, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं हे विसरून चाललात तुम्ही. नमस्कार मुलांनो, आपण आता वस्तुरूपात वजाबाकी शिकणार आहोत. मी तुम्हाला एकच वस्तुरूपामध्ये वजाबाकीचं गणित शिकवते, कारण की एका दिवसात ही गोष्ट लक्षात राहण्यासारखी नाही आहे, थोडंसं अवघड आहे, समजायला थोडंसं वेळ लागतो, म्हणून मी रोज तुम्हाला एक वस्तुरूपामध्ये वजाबाकी शिकवते. तर आपल्याला तीन हजार पाचशे बत्तीस हे तीन हजार आहेत, शं एक हजार, दोन हजार, तीन हजार, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, दहा, वीस, तीस आणि एकतीस, बत्तीस, तीन हजार पाचशे बत्तीस रुपये आहेत आपल्याला. त्याच्यातून कमी किती करायचे आहेत आपल्याला, ह्याच्यातून एक हजार कमी करायचे आहेत, ह्याच्यातून सहाशे, ह्याच्यातून नव्वद आणि एककाकडून नऊ नऊ रुपये आपल्याला वजा करायचे आहेत. तर चला वजाबाकी करूयात आपण. आता एककाकडे दोन आहेत, एक रुपये, दोन रुपये, पण त्याला द्यायचे नऊ रुपये. मग एकक कुणाकडे गेला, दशकाकडे गेला. मग दशक काय म्हणाला, घे बाबा तुला पाहिजे ना, एक रुपया घेऊन टाक. दशकानं काय केलेलं आहे, हा एक दशक एककाला दिला. आता एककाकडे किती झाले, बारा झाले. किती झाले, बारा. हे दहा आणि हे दोन किती झाले, बारा झाले. आणि आता एक दशकाकडे किती राहिले, दोन. दशकाकडे किती राहिले, दोन राहिलेले. दशकाकडे राहिले दोन आणि एककाकडे किती झाले, दहा, अकरा, बारा. पण एककाच्या घरामध्ये हे दहा राहू शकत नाहीत, कारण की एककाच्या घरामध्ये एककच सुट्टे सुट्टे राहू शकतात. मग एककानं काय केलं, सुट्ट केलं, दहा रुपयाचं सुट्ट केलं. हे किती आहेत, एक, दोन, आधीचे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हे बारा. एककाकडे किती झाले, बारा. आणि दशकाकडे किती आहेत आता, दोन आहेत. तर आता बारामधून आपल्याला किती कमी करायचे आहेत, बारामधून आपल्याला नऊ कमी करायचे आहेत. करू का, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता एककाकडे किती राहिलेले आहेत, एक, दोन, तीन. बारामधून नऊ गेले, किती राहिले, तीन राहिले. बारामधून नऊ गेले, तीन राहिले.
आता दशकाकडे किती आहेत? दोन. पण दोन बस होतात का दशकाला? नाही, कारण की दशकाला किती द्यायचेत? नऊ द्यायचेत. मग दशक गेला शतकाकडं. दशकाकडे किती आहेत आता? दोन आहेत. दशकाकडे किती आहेत? दोन. दोन आहेत. आता दशक गेला शतकाकडं. मग शतक काय म्हणला? हे बघ, हे घे बाबा, हे एक शतक तुला घेऊन टाक, तुला पाहिजे ना एक शतक घेऊन टाक. मग दशकाकडं शतकाकडं पाच होते, त्याच्यातले किती राहिले मग आता? चार राहिले. शतकाकडं किती राहिले? चार राहिले. आणि दशकाला दिले त्यांना एक. आता दशकाकडं किती झाले? बारा. दशकाकडं किती झाले? बारा. पण दशकाची अडचण आहे की त्यांना शंभरला असं ठेवून घेऊ शकत नाही, तिच्या घरात फक्त दशक राहू शकतात. ही तर शंभरची नोट आहे, मग त्यांना कसं ठेवून घेणार? मग दशक काय करणार? ह्या शंभरचं सुट्ट करणार. दशकानं काय केलं? ह्या शंभरचं हे सुट्ट केलं. दहा दहाचे दहा बंडल दहा तयार केले. आता दशकाचे कट किती झाले बघू. अक ए दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा आणि एकशे वीस. दशकाकडे किती झाले? एकशे वीस झालेले आहेत. पण आता दशकाची काय अडचण आहे? दशकाला द्यायचेत नऊ द्यायचेत ह्याच्यातले. मग दशककडे आता आहेत ना बारा आहेत, दशक तो नऊ देऊ शकतो. मग दशक काय करतो? नऊ देऊन टाकतो. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद. दशकानं हे नव्वद काय केलेले? देऊन टाकलेले आहेत. आता दशकाकडे किती राहिले बघा. दहा, वीस, तीस म्हणजे एक, दोन, तीन राहिले. बारातून नऊ गेले, तीन राहिले. बारातून नऊ गेले, तीन राहिलेले आहेत. आता शतकाकडे किती आहेत? चारशे. किती आहेत? चारशे. पण शतकाला द्यायचेत सहाशे. शतकाकडे चारशे आहेत, शतकाला द्यायचेत सहाशे. मग शतक गेला हजाराकडं. हजार म्हणला घेऊन टाक म्हणला, माझ्याकडे आहेत तीन हजार रुपये, तू एक हजार रुपये घेऊन टाक म्हणला. आणि हजारनं शतकाला काय दिले? हजार रुपये दिले. आता हजाराकडे किती राहिले? तीन होते, एक शतकाला दिला, हजाराकडे राहिले दोन राहिले आणि शतकाकडे झाले चौदा. कारण की हजाराकडचे दहा आले इकडं, म्हणजे एक आला, किती झाले? चौदा आले. हजाराकडचा एक आला, किती आले इथं? चौदा आले. तर आता हजाराकडे किती आहेत बघा. एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे. पण हजार शतकाच्या घराचं काय प्रॉब्लेम आहे? शतक हजाराला ठेवून घेऊ शकत नाही घरामध्ये, शतकाच्या घरात हजार राहू शकत नाही. मग शतकानं काय केलं? ह्या हजाराचं काय केलं? सुट्ट केलं. ह्या हजाराचं हजाराचं सुट्ट झालेलं आहे आता. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे, तेराशे आणि चौदाशे. आता शतकाकडे किती झाले बघा, चौदाशे झाले. तर चौदाशे दिसायलेत का तुम्हाला? चौदाशे झालेले आहेत. आता हे चौदाशे मधले सहाशे रुपये द्यायचेत, सहाशे रुपये शतकाला द्यायचेत. मग आता सहाशे रुपये द्यायचेत म्हणून आपण काय करणार आहोत, कमी करणार आहोत. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे आणि हे सहाशे. किती राहिले बघा आता शतकाकडे सहाशे रुपये राहिलेले आहेत. सहाशे रुपये दिले. आता शतकाकडे किती राहिले आपण मोजूयात, अजून मोजला नाही. सहाशे रुपये दिले, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे. शतकाकडे किती राहिले आता? आठशे रुपये राहिले. शतकाकडं आठशे रुपये राहिले. आता हजाराकडं दोन आहेत, दोन हजार आहेत, त्याच्यातला एक हजार हजारानं देऊन टाकला, देऊन टाकला म्हणजे कमी केला, वजाबाकी केली. मग दोन मधून एक केला, एक राहिला, म्हणजे दोन तीन हजार पाचशे बत्तीस वजा एक हजार सहाशे नव्याण्णव, वजाबाकी किती आली आपली? एक हजार आठशे तेहतीस रुपये ही वजाबाकी आलेली आहे. याला म्हणतात वस्तुरूपात वजाबाकी. तर मुलांनो, आज आपल्याला थोडेसे मोठे गणित शाब्दिक उदाहरणं सोडवायची आहेत. आज थोडेसे कमी घेऊत आपण. चला लिहून घ्या, सगळ्यांनी लिहून घ्यायचे ते प्रश्न. चार ओळी रिकाम्या सोडायच्या आणि व्हिडिओ संपल्यानंतर हे तुम्हाला गणित सोडवायचे आहेत. ठीक आहे, चला लिहून घ्या, मी सांगते. सर्वात लहान चार अंकी सर्वात लहान चार अंकी संख्ये संख्येपेक्षा दोनशे छप्पन्न दोनशे छप्पन्न ने लहान संख्या कोणती? सर्वात लहान चार अंकी संख्येपेक्षा दोनशे छप्पन्न ने लहान संख्या कोणती? आधी तुम्हाला काय माहीत पाहिजे बघा, सगळ्यात लहान चार अंकी संख्या कोणती आहे? सर्वात लहान चार अंकी संख्या एक हजार आहे. कोणती आहे? एक हजार पेक्षा दोनशे छप्पन्न लहान. आता याच्यातून दोनशे छप्पन्न लहान संख्या काढायचं म्हणलं की याच्यातून दोनशे छप्पन्न आपल्याला वजा करायचं, म्हणजे हा एक प्रकारचा फरकच आहे. फरक काढायचं म्हणलं की वजाबाकी करायची. आता ह्याच्यातून वजाबाकी केली. आता ही गणित आपल्याला तर सराव झालं किती शून्य असू दे, नो टेन्शन. तर शून्यमधून सहा जात नाही, शून्य गेला दशकाकडं, दशक गेला शतकाकडं, शतक गेला हजाराकडं. मग हजारनं काय केलं, त्याच्याकडे एक होता तो शतकाला दिला आणि शतकाकडं किती झाले, हजाराकडे राहिले शून्य. मग शतकाकडे किती झाले, हा वर शून्य गेला दहा झाले.
मग शतकानं काय केलं, दशकाला एक दिला आणि शतकाकडे राहिले नऊ. आता दशकाकडे हा शून्य वर गेला, दशकाकडे झाले दहा, दहामधला एक एककाला दिला आणि दशकाकडे राहिले नऊ. आता हा शून्य वर गेला आणि एककाकडे झाले दहा. आता दहामधून सहा गेले, सहा सात आठ नऊ दहा, किती राहिले बघा बरं आता, एक दोन तीन चार, एककाकडे राहिले चार. नऊ मधून पाच गेले, पाच सहा सात आठ नऊ, किती राहिले एक दोन तीन चार. नऊ मधून दोन गेले, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती राहिले एक दोन तीन चार पाच सहा सात, शतकाकडे राहिले सात. तर किती उत्तर आलं आपलं सातशे चौवेचाळीस. ती संख्या ती संख्या सातशे चौवेचाळीस आहे. पुढचं गणित लिहून घ्या, आता मी सांगते. निषादने निषादने सात हजार पाचशे निषादने सात हजार पाचशे रुपये सामान खरेदी खरेदी केले. त्याने दुकानदाराला त्याने दुकानदाराला दहा हजार रुपये दहा हजार रुपये दिले. तर दुकानदाराने दुकानदाराने त्याला किती रुपये किती रुपये परत द्यावे? तो दुकानदाराने त्याला किती रुपये परत द्यावे. आता पहिल्यांदा काय करणार, दुकानदाराला आपण दिलेत किती, एवढे पैसे दिलेत. मग दुकानदार काय करणार, ह्या पैशातून हे पैसे वजा करणार आणि राहिलेले पैसे तो परत देणार, म्हणजे शिल्लक पैसे. म्हणून आपल्याला दहा हजार लिहायचं आहे. आता दहा हजार लिहित असताना बघा, एकक दशक शतक हजार दस हजार, दहा हजार, दहा हजारामध्ये चार शून्य असतात, दहा हजार रुपये दिले. आणि निषादनं किती रुपयाचं सामान घेतलं होतं, सात हजार पाचशे, म्हणजे इथून लिहायचं सात हजार पाचशे रुपयाचं सामान घेतलं होतं. तर ही वजाबाकी करायची आपल्याला. आता शून्याचा आपल्याला सराव झालेला आहे, शून्यमधून शून्य गेले शून्य राहिले, शून्यमधून शून्य गेले शून्य राहिले, शून्यमधून पाच जात नाहीत, शतक गेला हजाराकडं, हजार गेला दस हजाराकडं. मग दस हजारानं काय केलं, हजारला एक दिला आणि त्याच्याकडं शून्य राहिले, हा शून्य वर गेला, हजाराकडे झाले आता दहा, दहा आणि हजारनं काय केलं, ह्याच्यातला एक शतकाला दिला आणि त्याच्याकडे नऊ रुपये राहिले. आता हा शून्य वर गेला, शतकाकडे झाले दहा. आता दहामधून पाच गेले, पाच सहा सात आठ नऊ दहा, किती राहिले आता एक दोन तीन चार पाच.
नऊ मधून सात गेले, सात आठ नऊ, किती राहिले? दोन आणि इथं शून्य. तर किती रुपये दुकानदारांना परत द्यावे त्याला? दोन हजार पाचशे रुपये परत द्यायला पाहिजेत. निषादला दुकानदारांना किती परत द्यायला पाहिजे? दोन हजार पाचशे रुपये. हा, पुढचं गणित खूप सोपं आहे, घ्या लिहून. दोन हजार तीनशे एकोणऐंशी दोन हजार तीनशे एकोणऐंशी या संख्येपेक्षा दोन हजार तीनशे एकोणऐंशी या संख्येपेक्षा शंभर ने लहान संख्या शंभरने लहान संख्या कोणती? दोन हजार तीनशे एकोणऐंशी या संख्येपेक्षा शंभरने लहान संख्या कोणती? खूप सोपं गणित आहे. एकक दशक शतक हजार, हजारापासून लिहायचं आहे आपल्याला. दोन हजार तीनशे एकोणऐंशी वजा शंभर हे आपल्याला उभं पण करता येतं, पण मांडणी करावी लागते. शाब्दिक उदाहरणामध्ये मांडणीला मार्क असतात ना. मग नऊला नऊ, सातमधून शून्य गेले सात राहिले, तीनमधून एक गेला, तीनमधून एक गेला, एक दोन तीन, दोन राहिले आणि दोनाला दोन. तर किती उत्तर आलेलं आहे आपलं? दोन हजार दोनशे एकोणऐंशी ही संख्या लहान आहे. दोन हजार तीनशे पेक्षा दोन हजार दोनशे एकोणसत्तर ही संख्या लहान आहे, ही संख्या लहान आहे. पुढचं बघा, राजाने लिहून घ्या, चला लिहून चार ओळी रिकाम्या सोडायच्या आणि पुढचं गणित लिहून घ्यायचं. राजाने राजाने नऊशे छप्पन्न राजाने नऊशे छप्पन्न रुपये एक बेडशीट बेडशीट विकत घेतली. तिने दुकानदाराला दोन हजारची नोट दिली. तिने दुकानदाराला दोन हजारची नोट दिली तर दुकानदाराने त्याला किती रुपये परत द्यावे लागतील? तर दुकानदाराने त्याला किती रुपये परत द्यावे लागतील? राजाने नऊशे छप्पन्नची एक बेडशीट विकत घेतली, तिने दुकानदाराला दोन हजारची नोट दिली, तर दुकानदाराने त्याला किती रुपये परत द्यावे लागतील? आता राजानं किती रुपयाची बेडशीट विकत घेतली? नऊशे छप्पन्न. हे पैसे ह्याच्यातून वजा करावे लागतील. आता दोन हजाराची नोट नाही, पण तुम्हाला माहीत असावं म्हणून एखादं गणित असं दिलेलं आहे मी. दोन हजार रुपये त्याला दिलेले आहेत. किती रुपये दिलेत? दोन हजार. आता ह्याच्यातून वजाबाकी करायची. काय वजा करायचे? नऊशे छप्पन्न रुपयाची बेडशीट घेतली. आता दुकानदार राहिलेले पैसे परत देणार ना, नाहीतर आपण पुन्हा दुकानात जाणार नाही त्याच्या. मग दुकानदारांना नऊशे छप्पन रुपये काढून राहिलेले पैसे आपल्याला द्यावे. मग त्याच्यासाठी दुकानदार काय करतो, कॅल्क्युलेटर खुटू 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 गणित करतो आणि उतरलेले पैसे देतो. आपल्याकडे कॅल्क्युलेटर आहे का? नाही. आपल्याला अशी मांडणी करून हे गणित करायचं आहे. आता एककामधून सहा जातात का? नाही. आता पुन्हा शून्य शून्याचा गोंधळ आहे बघा. एकक दशकाकडे गेला, दशक शतकाकडे गेला, शतक हजाराकडे गेला. हजारनं काय केलं, एक शतकाला दिला आणि एक स्वतःकडे ठेवून घेतला. आता शतकाकडे गेले, हे शून्य वर गेले. आता शतकाकडे झाले दहा. शतकानं काय केलं, एक दशकाला दिला आणि त्याच्याकडे नऊ रुपये राहिले. आता शून्य वर गेला, दशकाकडे दहा झाले, दशकानं एक एककाला दिला आणि त्याच्याकडे नऊ राहिले. आता शून्य वर गेला, एककाकडे झाले दहा. आता दहा मधून सहा गेले, सहा सात आठ नऊ दहा, किती राहिले? चार. नऊ मधून पाच गेले, पाच सहा सात आठ नऊ, किती राहिले? चार. नऊ मधून नऊ गेले, शून्य राहिले आणि एकाला एक. तर दुकानदारांना त्याला किती रुपये परत द्यावं? एक हजार चौवेचाळीस रुपये दुकानदारांना त्याला परत द्यावे लागतील. किती रुपये द्यावे लागतील? एक हजार चौवेचाळीस रुपये. मोठे गणित बघून अजिबात घाबरायचं नाही बरं का, सोपेच आहेत गणित. मी एक एक सांगायले ना तुम्हाला समजावून. आता एवढं गणित लिहायचं आणि मग चार ओळी रिकाम्या सोडायच्या, म्हणजे तुमच्या तुम्हाला येते का नाही, तुम्हाला समजलंय का नाही हे समजतं. बघून लिहिण्यात काय उपयोग नाही. चला लिहा. एका एका गाडीत एका गाडीत एकूण एका गाडीत एकूण दोन हजार के जी, के जी म्हणजे किलो. आता हे चुकून माझ्याकडून इंग्लिशमध्ये लिहिलं मी, किलो लिहायला पाहिजे होतं. दोन हजार किलो सफरचंद होती. एका गाडीत दोन हजार किलो सफरचंद होतील, त्यातील एक हजार एकशे अकरा किलो सफरचंद विकली, त्यातील एक हजार एकशे अकरा किलो सफरचंद विकली गेली, तर गाडीत किती सफरचंद शिल्लक राहिली. तर गाडीमध्ये किती सफरचंद शिल्लक राहिली? दोन हजार किलो म्हणजे मोठं लय कंटेनर आणावं लागते, माहिती का तुम्हाला? एवढ्या मोठ्या कंटेनरमध्ये सफरचंद आणलेत. मग ते काय करतात, बाजारातच विकतात, अशा मोठ्या मोठ्या बाजारामध्ये लिलाव करून विकतात, म्हणून एवढं की विकलंय त्याचं. तर ठीक आहे, आता वजाबाकी करायची आपल्याला. एकक, दशक, शतक, हजार. वजाबाकी का करायची आहे? विकली म्हणजे कमी झाली, कमी झाली म्हणजे वजाबाकी. दोन हजार वजा एक हजार एकशे अकरा. किती छान गणित आहे बघा बरं. हां, एकका गेला दशकाकडं, दशक गेला शतकाकडं, शतक गेला हजाराकडं, कारण की कुणाच्याच पोटातून एक एक जात नाही, फक्त ह्याच्या हजाराच्या पोटातून जाते. मग हजारानं काय केला, शतकाला दिला एक, त्याच्याकडे ठेवून घेतला एक, दोन होते ना त्याच्याकडं, दोन मधला एक ठेवून घेतला आणि एक शतकाला दिला. मग आता हे शून्य गेले वर, शतकाकडे झाले दहा. मग आता दहा मधले एक दिला दशकाला, शतकाकडे झाले नऊ. आता हा शून्य गेला वर, दशकाकडे किती झाले दहा. आता दशकानं काय केला, एक दिला एककाला, त्याच्याकडे झाले नऊ. आता एककानं व शून्य वर गेला. आता दहा मधून एक गेला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, किती राहिले नऊ. इथं पण तसंच नऊ मधून एक गेला, नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती राहिले आठ राहिले. नऊ मधून एक गेला, दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती राहिले आठ राहिले. एक मधून एक गेला, शून्य राहिले. तर तर गाडीत किती सफरचंद शिल्लक राहिली, आठशे एकोणनव्वद किलो सफरचंद शिल्लक राहिली. किती सफरचंद शिल्लक राहिली, आठशे एकोणनव्वद किलो सफरचंद शिल्लक राहिली. असे गणित थोडेसे अवघड वाटतात, ह्या गणिताला पाठांतर पाठच पाहिजे तुम्हाला. सगळ्यात लहान दोन अंकी संख्या दहा, तीन अंकी संख्या शंभर, चार अंकी संख्या एक हजार आणि पाच अंकी संख्या दहा हजार आणि सगळ्यात लहान एक सहा अंकी संख्या कोणती, एक लाख. आता बघा सगळ्यात मोठी, नीट ऐका, सगळ्यात मोठी एक अंकी संख्या नऊ, सगळ्यात मोठी दोन अंकी संख्या नव्याण्णव, सगळ्यात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव, सगळ्यात मोठी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव, सगळ्यात मोठी पाच अंकी संख्या कोणती आहे? नव्वद नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ठीक आहे, समजलं? हे तुम्हाला तोंडपाठच पाहिजे. एक अंकी संख्या लहानात लहान, मोठ्यात मोठी. आता काय म्हणलेलं बघा हे गणित, चला लिहून घेऊ आधी. सर्वात लिहा, सर्वात सर्वात मोठ्या सर्वात मोठ्या चार अंकी सर्वात मोठ्या चार अंकी संख्येतून सर्वात मोठ्या सर्वात मोठ्या दोन अंकी संख्येच्या दोन अंकी संख्येच्या मागची संख्या मागची संख्या वजा करा. आता इथं स्पष्ट सांगितले वजा करा म्हणून, पण किती गोंधळ सांगितलं होता. सर्वात मोठी चार अंकी संख्येतून सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती? आता सांगितलं तुम्हाला, कोणती आहे सगळ्यात मोठी चार अंकी संख्या? नऊ हजार नऊशे नव्याण्णव. नऊ हजार नऊशे नव्याण्णव सगळ्यात मोठी चार अंकी संख्या आहे. सर्वात मोठ्या दोन अंकी संख्येच्या सगळ्यात मोठी दोन अंकी संख्या कोणती आहे? नव्याण्णव. नीट बघा, सगळ्यात मोठी दोन अंकी संख्या कोणती आहे? नव्याण्णव. च्या मागची संख्या, नव्याण्णवच्या मागची संख्या कोणती आहे? अठ्ठ्याण्णव. नव्याण्णवच्या मागची संख्या कोणती आहे? अठ्ठ्याण्णव. वजा करा म्हणले, वजाबाकी सोपी आहे, पण हे गणित किती अवघड आहे. कसं विचारले बाबा, डोकं फुटायचं काम आहे. नऊ मधून एक गेला, एक राहिला. सॉरी, नऊ मधून आठ गेले, एक राहिला. नऊ मधून नऊ गेला, शून्य राहिला. नवाला नऊ, नवाला नऊ, किती उत्तर आलं? नऊ हजार नऊशे एक. किती वजाबाकी आली? नऊ हजार नऊशे एक वजाबाकी आली. वजाबाकी आली. किती वजाबाकी आली? नऊ हजार नऊशे एक ही वजाबाकी आलेली आहे आपली. हा, चला आता पुढचं गणित लिहून घ्या. अरमानला अरमानला त्याच्या अरमानला त्याच्या आईने तीन हजार नऊशे सत्तेचाळीस तीन हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये दिले. त्यातील अरमानने तीन हजार नऊशे शेहेचाळीस रुपये खर्चले, तर अरमानजवळ किती रुपये शिल्लक राहिले?
प्रश्न काय? अरमानला त्याच्या आईनं दोन हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये खर्चायला दिले. अं त्यातील अरमाननं किती खर्चले? दोन हजार नऊशे शेहेचाळीस रुपये खर्चले. तर अरमानजवळ किती रुपये शिल्लक राहिले? आता ह्याचं उत्तर बोटावर येते. शेहेचाळीसच्या मागची पुढची एक संख्या, स सत्तेचाळीसच्या मागची पुढची संख्या तीन हजार नऊशे शेहेचाळीस, म्हणजे एक उत्तर येते. पण आपल्याला बोटावर उत्तर करता येत नाही. शाब्दिक उदाहरणामध्ये मांडणीला महत्त्व असतं, उत्तराला महत्त्व नाही. मांडणी करायचं, शब्दात लिहिलं, शब्दामध्ये उत्तर द्यावं लागतं. समजलं का? आता चला सोपं गणित आहे. एकक, दशक, शतक, हजार. तीन हजार नऊशे सत्तेचाळीस वजा तीन हजार नऊशे शेहेचाळीस. सातमधून सहा गेले एक राहिला, चारमधून चार गेले शून्य राहिले, नऊमधून नऊ गेले शून्य राहिले, तीनमधून तीन गेले शून्य राहिले. तर अरमानजवळ किती रुपये शिल्लक राहिले? एक रुपया. तर अरमानजवळ एक रुपया शिल्लक राहिला. अरमानजवळ किती रुपये शिल्लक राहिला? एक रुपया शिल्लक राहिला. हा, चला आता पुढचं गणित लिहून घ्या. अजितने, चला लिहा, अजितने राणाला, अजितने राणाला त्याच्याकडे, अजितने राणाला त्याच्याकडे असलेल्या असलेल्या पाच हजार रुपयापैकी पाच हजार रुपयापैकी तीन हजार दोनशे एकावन्न रुपये तीन हजार दोनशे एकावन्न रुपये दिले तर अजितकडे किती रुपये शिल्लक राहिले? अजितने राणाला त्याच्याकडे असलेल्या पाच हजार रुपयापैकी तीन हजार दोनशे एकावन्न रुपये दिले तर अजितकडे किती रुपये शिल्लक राहिले? आता इथं वजाबाकी करू आपण. पाच हजार वजा तीन हजार दोनशे एकावन्न, पाच हजार वजा तीन हजार दोनशे एकावन्न. शून्यमधून एक जातो का? नाही जात. शून्यमधून पाच जातात का? नाही जात. शून्यमधून दोन जातात का? नाही जात. मग आता हजाराकडूनच घ्यावं लागतं सगळ्यांना. हजाराकडे होते पाच हजार, मग पाच हजारातले एक दिले शतकाला, त्यानं ठेवून घेतले चार हजार. आता हा शून्य वर गेला, शतकाकडे झाले दहा. शतकानं काय केलं? दहामधला एक दिला दशकाला, त्याच्याकडे राहिले नऊ. मग हा शून्य वर गेला, दशकाकडे झाले दहा. दशकानं काय केला? एककाला दिला एक, त्याच्याकडे राहिले नऊ. हा शून्य वर गेला. आता दहामधून एक गेला, दहामधून एक गेला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती राहिले बघा आता? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि हे नऊ, हां सॉरी नऊ राहिले. सहामधून पाच गेले, पाचपासून नऊ, सहा, नऊपर्यंत मोजू. पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती राहिले बघा आता? एक, दोन, तीन, चार. किती राहिले? चार. नऊमधून दोन गेले, नऊमधून दोन गेले, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती राहिले बघा आता? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. चारमधून तीन गेले, तीन, चार, एक राहिला. किती राहिला? एक राहिला. तर अजितकडं किती रुपये शिल्लक राहिले? एक हजार सातशे एकोणपन्नास रुपये शिल्लक राहिले. किती रुपये शिल्लक राहिले? एक हजार सातशे एकोणपन्नास रुपये शिल्लक राहिले. आज मुलांना गणित मोठे होते म्हणून फक्त आठच गणित दिले, कारण की इकडच्या मोठ्या अंकांची वजाबाकी होती, वेळ लागणार होता आपल्याला, म्हणून रोज मी दहा गणितं घेते, आज फक्त आठ गणितं घेतलेले. समजून घ्या, प्रयत्न करा, खूप सोपे आहेत गणितं. आकडे मोठे मोठे दिसतात, फक्त काय त्याच्यामध्ये ह्याच्याकडून घ्यायचं, ह्याला द्यायचं, ह्याच्याकडून घ्यायचं, ह्याला द्यायचं, दुसरं काही नाही बघा. आणि हे असलं तुम्हाला द्यायला घ्यायला खूप भारी येतं, म्हणून तुम्हाला गणितसुद्धा भारी यायला पाहिजेत. ओके.